जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यामध्ये भारतीय लष्कराच्या जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज हिंगोलीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इंदिरा चौक येथे भारतीय लष्कर जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांशी आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी संवाद साधलाय, पाहुयात.
पाटलाचा नागेश पाटलाचा केंद्र केंद्र सरकारचा केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, केंद्र सरकार मुर्दाबाद. भारतीय जवानावर झालेल्या हल्ल्याचा, भारतीय जवानाच्या हल्ल्यावर झालेल्या हल्ल्याचा, भारतीय.
तुम्ही बघितलं असेल, काश्मीर येथे आपल्या जवानावर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला, त्याचा निषेधार्थ आम्ही इथे आलेलो आहोत. आपले जवान तिथं शहीद झाले तरी हे केंद्र सरकार, अमित शाह, नरेंद्र मोदी यांना लाज पण वाटत नाही की आपले जवान तिथं शहीद होत असताना हे गप्प बसलेले आहेत. तिथं खरं पाहिलं तर कारवाई व्हायला पाहिजे. याचा अर्थ आम्ही केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी इथं सर्व शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व शिवसैनिक इथं आम्ही जमलेलो आहोत. त्यांना राजीनामा, गृहमंत्र्यांना राजीनामा द्यायला पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने आपल्या जवानावर जर हल्ला होत असेल तर हे लोक करायलेत काय? एका पद्धतीने सांगतात की एकीकडे आम्ही हिंदुवादी आहेत आणि आम्ही कुठे पण कोणतेही इथं दहशतवादी हल्ला या भारतावर होऊ देत नाहीत, आणि त्या ठिकाणी काश्मीरवर आपले जवान तुमच्या माझ्यासाठी कमीत कमी सहा ते सात जवान तिथं शहीद झालेले आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत.
भारतीय जवानावर हल्ला हल्ला झाल्याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण इथं जमलो आहोत. खऱ्या अर्थानं तीनशे सत्तर कलम रद्द झाल्याच्या नंतर देशाला असं वाटलं होतं की याच्यानंतर कुठलाही जवान आपला शहीद होणार नाही, पण छप्पन इंचाच्या छातीवाल्यानं दाखवून दिलं की ते किती निष्क्रिय आहेत. खरं तर शंड म्हणायला काय हरकत नाही. पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना राजीनामा द्यायला पाहिजे. आम्ही संपूर्ण भारत देशामध्ये, राज्यामध्ये निदर्शने करत आहोत. आपले जवान रोज मरत आहेत आणि शासनाला त्याचं कुठलंही देणं घेणं नाही. ते राजकारणात व्यस्त आहेत. या ठिकाणी जवान मरत आहेत, त्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलन, निषेध निदर्शनं करत आहोत. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर याच्यावर कारवाई जर झाली नाही तर निश्चितच भारत पेटल्याशिवाय राहणार नाही.